सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
त्याच्या राजकारणामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कैलासवासी बाबुरावदादा तनपुरे असो, त्यानंतर रामदास पाटील धुमाळ असो, कैलासवासी काशीनाथ पाटील पवार असो, अण्णासाहेब पाटील असो, कैलासवासी माजी आमदार कडू पाटील असो, आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये तालुक्यामध्ये संघर्षाचं राजकारण झालं, पण या अशा भूमिकेमध्ये फॉर्म भरायला जात असताना असा एखाद्या उमेदवाराचा मुलगा जर दंड ठोकीत असला राहुरीमध्ये येऊन ह्या, तर हे आमच्या तालुक्यामध्ये कुठल्या प्रकारचं असा कधी चालणार नाही. कारण की राजकारणामध्ये अनेक वेळा या तालुक्यामध्ये संघर्ष झालेला आहे. जुन्या लोकांनी पूर्वीच्या राजकारण केलं, पण अशा पद्धतीने कोणी एकामेकाला दंड ठोपवलेले नाही आहे. पण हे दंड ठोपवल्यानंतर हे उत्तर ह्या राहुरी तालुक्यातली जनता 20 तारखेच्या मतदानाच्या दिवशी आणि 23 तारखेला हा गुलाल राहुरी तालुक्यामध्ये प्राजक्त दादा तनपुरे या मतदारसंघामध्ये विजय होणार आहे, हे 100% खरं आहे. आणि पैलवानकीचं सांगायचं म्हणजे पैलवानकीचा हा दंड हा लाल मातीमध्ये ठोपवला जातो, कारण की ह्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे हे नगर जिल्ह्याला एकमेव महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली. एवढे मोठे मोठे पैलवान कैलासवासी पीर मोहम्मद आतार असू, आपले ज्यांनी सुवर्णपदक मिळवलं कुंजा पैलवान आगाव ते असू, महाराष्ट्रामध्ये नाही तर दिल्लीमध्ये सुद्धा या राहुरीचं नाव दिल्लीच्या कानाकोपऱ्यात सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आणि गुलाब बर्डेंनी ह्या करतार मग एवढा मोठा पैलवान होता, त्याच्या संग सुद्धा नगर इथे कुस्ती केली होती. पण ह्या प्रकारचा असा कुस्तीच्या मैदानामधला जो पैलवान असतो तो फक्त लाल मातीमध्ये किंवा कुस्तीच्या आखाड्यामध्ये दंड ठोकीत असतो. राजकारणामध्ये असा रस्त्यावरती उभा राहून, मुलांच्या खांद्यावरती उभा राहून दंड ठोपडणं हे राहुरीकरांच्या आमच्या इतिहासामध्ये घडलेलं नाही आहे. आणि ही घटना त्यांच्याकडून घडलेली आहे. याचं उत्तर 100% 20 तारखेला राहुरी तालुक्यातली जनता, या राहुरी नगर तालुक्यातली जनता ही निश्चितच 20 तारखेच्या मताच्या स्वरूपातून दाखवून देणार आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.